नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय रुग्णालयातील बंद असलेली सी टी स्कॅन मशीन तात्काळ सुरू करा या प्रमुख मागणीसाठी टायगर ग्रुपचे बीड जिल्हा संपर्क प्रमुख कोंडीराम पवार यांनी मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबरपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. तिसऱ्या दिवशी टायगर ग्रुपच्या आमरण उपोषण आंदोलनास वाढता पाठिंबा मिळत आहे.
आमचे मित्र टायगर ग्रुपचे बीड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख कोंडीरामभैया पवार हे गेल्या तीन दिवसापासून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक महत्त्वाच्या विषयासाठी उपोषणाला बसलेले आहेत की एक वरच्या दवाखान्यातील आपल्या सी टी स्कॅन मशीन ही अनेक दिवसापासून बंद आहे. ही मशीन तात्काळ सुरू करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे आणि त्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी सर्व ग्रामीण भागातील सर्व लोकांचा त्यांना सपोर्ट आहे. दुसरी गोष्ट, सी टी स्कॅन हा प्रत्येक रुग्णाला लागणारा आजकाल महत्त्वाचा विषय आहे. आज आम्ही बघतो गावाकडचे आमचे पेशंट घेऊन आलो, कधी केजला न्या, कधी परळीला न्या, आणि इथं प्रायव्हेटला करायला परवडत नाही, चार साडेचार पाच हजार रुपये लागतात. तर त्यांनी सगळ्यात जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी बसलेले आहेत. तर प्रशासनाला आणि शासनाला सुद्धा मी कळकळीची नम्र विनंती करतो की शासनानं लवकरात लवकर त्यांची तब्येत खालावत आहे, लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे. इथले स्थानिक आमदार असतील किंवा आपल्या बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री आहेत अजितदादा पवार साहेब, त्यांनी तात्काळ लक्ष देऊन मशीन सुरुवात करण्यासाठी प्रयत्न करावेत. बजरंग बाप्पा असतील, सर्व लोकप्रतिनिधींना आमची विनंती आहे की हा गोरगरीब जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, सर्वांनी लक्ष घालून लवकरात लवकर उपोषण सोडवावं व मशीन सुरू करण्यात यावी एवढी.
मागील अनेक महिन्यापासून स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय रुग्णालयातील सी टी स्कॅन मशीन बंदच आहे. त्यामुळे या रुग्णालयावर अवलंबून असलेल्या असंख्य गोरगरीब, वंचित, बहुजन व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील रुग्णांची हेळसांड होत आहे. आपणास यापूर्वी निवेदन देऊनही आपल्या प्रशासनाकडून सी टी स्कॅन मशीन सुरू करण्यात आली नाही. या निषेधार्थ टायगर ग्रुपचे बीड जिल्हा संपर्क प्रमुख कोंडीराम प्र पवार यांनी मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबरपासून आमरण उपोषण आंदोलन सुरू केले आहे. याबाबत त्यांनी अधिष्ठाता स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अंबाजोगाई यांना सहा ऑक्टोबर रोजी पत्र दिले होते, परंतु अद्याप याबाबत कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यामुळे पुन्हा एकदा सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी लेखी पत्र देऊन उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन सुरू केले आहे.
कार्यालय कुठलीही भूमिका घेत नसल्याने टायगर ग्रुपच्या वतीने उमेश भैया पोखरकर, मराठवाडा विभागीय अध्यक्ष, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली आपल्या स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय रुग्णालय अंबाजोगाई प्रशासनाविरोधात अंबाजोगाईतील उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन सुरू आहे. या निवेदनाच्या प्रतिलिपी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आरोग्यमंत्री, जिल्हाधिकारी बीड, उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई आणि पोलीस निरीक्षक अंबाजोगाई यांना माहितीस्तव पाठविले आहेत. तर टायगर ग्रुपच्या आमरण उपोषण आंदोलनात तिरुपती राठोड, दीपक लामतुरे, स्वप्नील सोनवणे, बालाजी रुद्राक्ष, आकाश लोदगे, आदित्य देशमुख, योगेश जिरे, कृष्णा नरसिंगे, अक्षय धारेकर, योगेश आप्पा पोखरकर, शंभू देशमुख, संतोष उजगरे, अशोक गायके, रोहन कुलकर्णी आदीसह मित्रपरिवार सहभागी झाला होता. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.